काल आम्ही गेलो होतो खूपच सुंदर अशा जयविनायक मंदिराला आणि हा आमचा छोटासा अनुभव. मंदिराच्या प्रवेशद्वारात पाऊल टाकताच एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवते. जयविनायकाची भव्य मूर्ती आणि परिसरातील स्वच्छता मनाला खूपच समाधान देते. मंदिराकडे जाताना रस्ता खूपच शांत होता. Everywhere green trees, clean roads आणि हलका वारा. कधी कधी वाटतं, जीवनात एक छोटासा ब्रेक पुरतो मन पुन्हा फ्रेश करण्यासाठी. फायनली आम्ही मंदिरात पोहोचलो आणि एंट्रन्सपासूनच एक वेगळीच पॉझिटिव्हिटी जाणवली. The place is super clean, beautifully maintained and atmosphere एकदम कामिंग. जयविनायकाचं दर्शन घेताना मनात इन्स्टंटली शांती भरली. बेलचा आवाज, मंदिरातली प्रसन्न हवा, everything felt so divine. असं वाटत होतं जणू सगळं काही ठीक होणार आहे. पीसफुल दर्शन झालं, मन हलकं झालं. थोडा वेळ आम्ही तिथेच बसून शांतता एन्जॉय केली. ऑनेस्टली, अशा ठिकाणी आल्यावर असं वाटतं की लाईफ थोडी स्लो करायला हवी. Unplanned trip are always the best आणि ही ट्रिप त्याचं एक्झाम्पल आहे. दर्शन घेतल्यानंतर आम्ही परिसरात थोडं फिरलो. हिरवीगार बाग, फोटोसाठी सुंदर स्पॉट आणि बसून शांतता अनुभवायला उत्तम जागा. थोडा वेळ तिथे बसताना असं वाटलं की शहराचा सर्व गोंधळ इथेच थांबतो. निसर्ग प्लस भक्ती is equal to perfect combination. शहराच्या धावपळीतून थोडा वेळ दूर जाऊन स्वतःला रिकनेक्ट करायचं असेल तर अशा ठिकाणी येणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी येताच एक गोष्ट जाणवली, निसर्ग कधीच डिसअपॉइंट करत नाही. So friends.